चाल पुढे वॉक ऑन स्पर्धेत व्यायाम, आरोग्यविषयी जागृती आणि परस्पर संवाद यांचा सुरेख संगम. कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्थेच्या स्तुत्य, संस्मरणीय आणि प्रेरणादायी उपक्रम. कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्था, नवी मुंबई यांच्या वतीनं रविवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी तू चाल पुढे या वॉकथॉन म्हणजेच चालण्याच्या स्पर्धा संपन्न झाल्या. दिघा ऐरोली, नवी मुंबई येथे या स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम अत्यंत स्तुत्य, संस्मरणीय आणि प्रेरणादायी ठरलाय. व्यायाम, आरोग्यविषयी जागृती आणि परस्पर संवाद यांचा सुरेख संगम म्हणजेच हा उपक्रम झाला. भारताचे आदर्श उद्योगपती कैलासवासी रतनजी टाटा यांना समर्पित हे वॉकथॉन झालं. भारताचे आदर्श उद्योगपती कैलासवासी रतनजी टाटा यांच्या निस्वार्थ सेवा आणि समाजासाठी केलेल्या कार्याला उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा संदेश या वॉकथॉनद्वारे दिला. अनोख्या आणि प्रशंसनीय उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल सहभागी स्पर्धक व नागरिकांनी आयोजकांचं मनपूर्वक आभार मानले. या स्पर्धेतील विजेते असे प्रथम क्रमांक पुरुष एक रत्नकुमार बळीराम पंडित, तर अनुक्रमे सुरेश आं- अंबानी माने, मारुती डी बनकर असे विजेते आहेत. तर प्रथम क्रमांक महिला सौ हिरा शेळके आणि अनुक्रमे सुरेखा संजू वाडे, योगिता आयरकर, तर अनिल बाबाजी कणघरे पेन रायगड, पांडुरंग महादेव पाके उरण रायगड असं उत्तेजनार्थ विजेते आहेत. यावेळी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील, माजी महापौर सुधाकर सोनवणे, नवी मुंबई महानगरपालिका जीएसटी उपायुक्त विनोद देसाई, समाजसेवक अंकुश सोनवणे नवी मुंबई, मनसे उपशहर प्रमुख निलेश बानखेले, ॲडिशनल कलेक्टर संदीप कळंबे मुंबई, माजी शिक्षणाधिकारी रामदास बिडवे नवी मुंबई हे प्रमुख अतिथी यांच्यासह कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष डी एल भादवणकर, कार्याध्यक्ष विशाल पाटील, सचिव प्रकाश तेजम, खजिनदार रणधीर पाटील, तसेच मारुती आर्दाळकर, नामदेव कुंभार, अभिजित पुजारी, मनोहर पाटील, अर्जुन पाटील, उत्तम भादवणकर, तानाजी मिसाळ, मारुती हातकर, सुहास शिंदे, धनाजी जाधव, संदीप पाटील, मारुती हिरुगडे आणि महिला सदस्यांमध्ये सुषमा भादवणकर, दमयंती पाटील, श्रुती सुतार, शोभा भादवणकर, मनीषा यमगर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी तातोबा गावडा.